नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज आपण गाड्यांचा स्टॉक घेऊन आले. मारुती 800 गाडी आहे, 2014चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 77,000 किलोमीटर गाडीचा रनिंग झालेलं आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. 2,60,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. 2014 मॉडेलची गाडी, मारुती 800 गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. 77,000 किलोमीटर गाडी फिरलेलं आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. 2,60,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धती व्हिडिओ तुम्हाला डेली रोज सकाळी 8 वाजता अपडेट भेटून जाईल. महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस गाडी आलेली आहे आपल्याला इचलकरंजी कार झोन यांच्याकडूनच. DI इंजिनमध्ये गाडी आहे, AC आहे गाडीला. मॉडेल याचं असणार आहे 29/10/2014चं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला नवीन आहेत. रनिंग झालेलं आहे 1,44,000 किलोमीटर. सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,75,000 रुपये. गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. लोन याच्यावरती करून भेटणार आहे आपल्याला. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. 8806315050 नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडून MH 09मध्ये गाडी आहे. फोर्डवाल्यांची इकोस्पोर्ट टिटॅनियममध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2015चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 99,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. टायर गाडीला दोन नवीन आहेत, दोन गुड कंडिशनमध्ये आहेत. 5,80,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी असणार आहे. इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. ज्यांना गाडी खरेदी करायची असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो येलो अक्षरामध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला गाडींचे डिटेल्स भेटून जातील. 2011 मॉडेलचे रिट्स VDI गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 79,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीला AC, power steering, power window आहेत. JVC music player गाडीला आहे. लेदर सीट कुशन आहेत. 80%मध्ये गाडीची टायर आहेत. गाडीचे सिंगल की अवेलेबल आहे. 2,65,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कमेंटनुसार आपण बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ अपलोड करत असतो. जे आपल्याकडे अवेलेबल असतील ते आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो. काही गाड्या लेटनं आल्या तर आपण लेटनंसुद्धा ते अपलोड करतो नक्की आपल्या चॅनलवरती. तर नक्कीच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही काही कस्टमरने आपल्याला बऱ्याच लो बजेटमध्ये गाड्या दिलेल्या आहेत आणि वरच्या मॉडेलच्या त्या एवढ्या कमी रेटमध्ये भेटू शकणार नाही आहेत, तरीसुद्धा आली तर आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार. हुंडाईवाल्यांची i10 आहे स्पोर्ट्समध्ये, 2015 मॉडेल, पेट्रोल व्हेरियंटवरती, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 79,000 किलोमीटर गाडीचा रनिंग झाला आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. ॲटो क्लायमॅक AC आहे गाडीला. Power steering, power window, leather seat cushion आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. स्टेअरिंग माउंटिंग आहे.
एक्सलेंट कंडिशनमध्ये गाडी आहे. 3,65,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केली आहे. लोकेशन, कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल घेऊ शकता. यासोबतच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल आणि तुम्हाला अजून आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट असे व्हिडिओ आहेत. टाटा सुमो, बोलेरो आणि कार लाईन कोणत्या ठिकाणी कोणती गाडी भेटून जाईल हे तुम्हाला नक्कीच तिथं पाहायला भेटेल. तर तुम्ही त्याची लिंकची आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकता, चेकआउट करू शकताय. कोणता डीलरकडे कोणती गाडी अवेलेबल असते तर तुम्ही चेक करू शकताय. तिथं इर्टिगा ZDI गाडी आहे आपल्याकडे, इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आलेले आहे. 2014चं मॉडेल, सेकंड ओनरमध्ये आहे. 80,700 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. MH 09मध्ये गाडी आहे. 7,20,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना नंबर जसं असतो त्या नंबर तुम्ही संपर्क करा. हुंडाईवाल्यांची सेंट्रो स्पोर्ट्समध्ये गाडी आहे. 2021 मॉडेल आहे, जून महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 25,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 5 लाख रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच आहे. इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करू शकताय आणि डिटेल्स घेऊ शकताय. प्रत्येक गाडी खरेदी करत असताना स्वतः लाईव्ह प्रत्यक्षात गाडी बघूनच खरेदी करा. ऑनलाईन कुणालाही व्यवहार करू नका. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल जाता आता नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.